स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी, आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आज सकाळ अशी छान आणि वेगळी सुरू झालेली आहे. तर मी आता इथे बसलेली आहे हॉलच्या गॅलरीमध्ये आणि हॉलच्या गॅलरीमधून आमच्या सोसायटीची इथे ग्रीनरी दिसते. तर रोज असा बाग बघून बघून कंटाळा येईल म्हणून म्हटलं चला आज सोसायटीचं गार्डन दाखवते. तर छान अशी हिरवळ आहे आणि मी बसलेली आहे हॉलच्या गॅलरीमध्ये आणि इथे घेतलेलं आहे मी कोमट पाण्यामध्ये जरासं तूप टाकलेलं आहे, साजूक तूप, आणि इथे बसून छान असं हे मी पाणी एन्जॉय करते. सकाळी सकाळी माझा हा नियम आहे की छान असं एक 10-15 मिनटं रिलॅक्स होऊन बसायचं. आपण जे सकाळी डिटॉक्स वॉटर घेतो ना, तर मी हे असं तुपाचं पाणी घेते, जेणेकरून ना आपल्याला आतून पूर्ण शुद्धता मिळते. आणि हे आपण रेग्युलर केलं ना एक वर्ष दीड वर्ष, तर स्किनवर ना एक वेगळी तकाकी येते. तर करून बघा तुम्ही हे. मी आता गेले एक वर्षभर हे मी करते आहे. तर माझं सकाळचं रुटीन जेव्हा मी शेअर करेन ना, तेव्हा तुम्हाला मी सगळं सांगेन की मी सकाळी उठल्यापासून मी काय करते 10 वाजेपर्यंत. तर चला आता मी हे पाणी एन्जॉय करते, कारण किट्टू गेलेली आहे अंघोळीला आणि तिला स्कूलला जायचं आहे, त्यामुळे तिची तयारी केल्याशिवाय मी पुढचं काही आवरायला घेत नाही, कारण तिचे पोनी बांधायचे असतात, त्याच्यानंतर मग मी अंघोळीला जाते. तर आता सकाळचे 7 वाजले आहेत, 7:15पर्यंत ती बाहेर येईल. 10-15 मिनिटात तिची तयारी करून तिला एकदा मी पाठवलं स्कूलमध्ये की मग मी आपली माझी कामं करायला मोकळी. तर आता इथे बघा सकाळी सकाळीच पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. खूप छान झालेलं आहे वातावरण, पण हा पाऊस आहे ना, मला गॅलरीमध्ये बसून बघायलाच एन्जॉय करायला आवडतं. पावसामध्ये मला जायला आणि पावसातून ट्रॅव्हल करायला बिलकुल आवडत नाही. तर असं छान गॅलरीत बसून मी हा पाऊस एन्जॉय करते आहे माझ्या या तुपाच्या पाण्याबरोबर. तर आज बघा दिव्याच्या काजळीमध्ये छान असं जास्वंदीचं फूल आलेलं आहे आणि इतकं छान वाटतंय. तुम्हाला आता ते व्हिडिओमध्ये कसं दिसतंय बरोबर कॅच नाही होत आहे, पण प्रत्यक्षात बघितलं ना तर अक्षरशः बघा असं पूर्ण आहे ना फुलच दिसतं ते. तुम्हाला काय दिसतंय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आजची आपली बागेची सैर तर राहिलीच. तर आज काही फुलं जास्त आलेली नाही आहेत, एकच गुलाबी रंगाचं फूल आलेलं आहे आणि आता ते फूल मी कुलदेवीला अर्पण करणार आहे.
असं छान गुलाबी रंगाचं जास्वंदीचं फूल इथे उमललेलं आहे आणि बऱ्याच झाडांना कळ्या आलेल्या आहेत. इथे आता जे पांढरं जास्वंद आहे त्याला कळ्या आलेल्या आहेत. त्याच्यानंतर लाल जास्वंदीचं आत्ताच मी झाड घेतलेलं आहे, त्याला पण बऱ्याचशा कळ्या लागलेल्या आहेत. तर बघा, आता इथे आज खडीसाखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि छान असं हे जे गुलाबी रंगाचं जास्वंदीचं फूल आहे ना, ते इथे माझी ना कुलदेवीची इथे सुपारी मांडलेली असते, तर त्यावर वाहिलेलं आहे. आणि छान अशी माझी जी पण काही नित्य देवपूजा आहे तर ती झालेली आहे आणि जे नित्य पठण आहे ते फक्त बाकी आहे, ते आता मी करून घेते. आणि वाजलेले आहेत 9:30, तर त्याच्यामुळे 10 वाजेपर्यंत माझं सगळं वाचून होईल आणि 10 ते 10:30 मी मस्त छान ब्रेकफास्ट करेन आणि लॉग इन करून घेईन. तर आता इथे मी ना गव्हाचं सत्व करते आहे. तर इथे मी ना गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि छान तुपामध्ये मी हे असं भाजून घेणार आहे. आणि बाजूलाच मी इथे दूध तापत ठेवलेलं आहे. दूध तापलेलं आहे खरं तर मी आता फ्रीजमधून काढलं आहे, त्यामुळे आता हे गव्हाचं सत्व बनवण्यासाठी मात्र आपल्याला गरम दूध लागणार आहे, थोडंसं पाणी लागणार आहे. तर आता हे पीठ आधी मी भाजून घेते. तर हा आजचा आहे गुरुवारचा ब्रेकफास्ट आहे माझा, हा छान असं गव्हाचं सत्व. त्याच्यामध्ये मी गुळाची पावडर टाकते आणि साजूक तूप टाकते, दूध टाकते, पाणी टाकते तुम्हाला. आता हे जे गव्हाचे पीठ आहे ना ते अगदी ब्राऊन होईपर्यंत मी भाजणार आहे. तर आता याच्यामध्ये मी ना जरासं साजूक तूप टाकलेलं आहे. जर कोणाला आवडत नसेल तर स्किप केलं तरी चालणार आहे, पण तूप टाकल्यामुळे ना गव्हाचं पीठ असं छान खमंग लागतं, त्याला एक वेगळी टेस्ट येते. तर आता हे मी भाजून घेते अगोदर. तर आता इथे मी थोडंसं पाणीसुद्धा तापत ठेवलेलं आहे, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला ओतण्यासाठी गरम पाणी लागणार आहे. गरम पाणी टाकलं ना तर पदार्थ असा व्यवस्थित शिजतो. तर आता हे जे गव्हाचं पीठ आहे ते मी छान असं खमंग ब्राऊन करून घेते. तर आता ही माझ्याकडे ना गुळाची पावडर आहे, तर ती मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. हे पीठ ब्राऊन झाल्यानंतर तर याला ना गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत आणि सतत परतत राहायचं आहे, कारण माझी ही पितळेची कढई आहे आणि ती पटकन गरम होते आणि मग पीठ करपू शकतं. तर आता इथे पाणी उकळलेलं आहे आणि आता हे पाणी आपण सत्व बनवण्यासाठी वापरायचं आहे. आता हे गव्हाचं पीठ छान असं खमंग ब्राऊन झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे गूळ टाकलेला आहे. तर मी थोडं जास्त गूळ टाकते, कारण गव्हाच्या पिठाला ना थोडी चव कमी लागते, त्याच्यामुळे गूळ जास्त टाकायचा. मी साजूक तूप पण पुन्हा एकदा वरतून टाकलं आहे, कारण मला साजूक तूप आहे ना गोड पदार्थांमध्ये खूप आवडतं. तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाका, साजूक तूप आवडत असेल तर टाका.
पण साजूक तुपाने ना एक वेगळी टेस्ट येते सत्वाला, त्याच्यामुळे मग मी इथे टाकलेलं आहे. आणि मग आता हे सगळं मिश्रण मी पुन्हा एकदा पाणी टाकून व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे. आणि ना हे हळूहळू पाणी टाकायचं आणि ढवळायचं, नाहीतर मग ना गव्हाच्या पिठाच्या अशा ना गुठळ्या होतात. तर व्यवस्थित ते आपण मिक्स करताना गुठळ्या पण काढून घ्यायच्या आहेत. तर एखादी गुठळी राहिली तरी काही फरक पडत नाही, मस्त येते ती दाताखाली जरी आली ना तरी ते पीठ जर खमंग भाजलेलं असेल ना तर ते खूप छान लागतं. तर आता हे पाणी मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी जे बाजूला दूध तापत ठेवलेलं ना तर ते दूधसुद्धा ओतलेलं आहे. आणि आता पाणी, दूध, गूळ आणि ते गव्हाचं पीठ आणि थोडंसं साजूक तूप असं हे सगळं मिश्रण ना व्यवस्थित आपण एकजीव करून घ्यायचं आहे, मस्त एकसंध करून घ्यायचं आहे. आणि त्यातल्या गुठळ्या जितक्या आपल्याला जास्तीत जास्त काढता येतील तेवढ्या त्या गुठळ्या आपण काढून घ्यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर ते थोडंसं आटेपर्यंत हे ढवळायचं आहे. आता माझी पितळेची कढई आहे म्हणून हे ना आपण जो काविलता आहे तर तो ना असा सतत फिरवत राहावा लागेल, नाहीतर मग खालून करपू शकतं. तर हे बघा असं छान सगळं असं एकसंध झालेलं आहे आणि असं गरम गरमच आपण सर्व करायचं आणि खाऊन घ्यायचं. इतकं सॉफ्ट, मऊ आणि इतकं खमंग आणि छान लागतं आणि आपल्या शरीरासाठी एकदम हेल्दी असा नाश्ता आहे. जर आपल्याला कधीतरी चपाती खायचा कंटाळा आला असेल तर माझ्याकडे पण कधीकधी चपाती करायला बाई येतात, तर त्यांनी सुट्टी घेतली ना तर हा माझा अगदी नेहमीचा नाश्ता आहे. तर आता ना काही गुठळ्या ह्याच्यामध्ये राहिलेल्या आहेत, त्याच्यामुळे ना मी इथे जे वरणाचं डाऊल असतं ना ते घेतलेलं आहे आणि मग त्याच्या त्या गोल भागाने ते गुठळ्या काढून घेतल्या. तर आता हे सत्व ना मी बाउलमध्ये सर्व केलेलं आहे आणि सर्व केल्यानंतर पण त्या गरम गरम सत्वावर मी पुन्हा एकदा एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. तर आता प्रदोष काळ सुरू झालेला आहे. 7ला 5 मिनटं आहेत आणि 7:05चा सूर्यास्त आहे. तर आता इथे माझी देवपूजा सुरू झालेली आहे. देवाजवळ दिवा प्रज्वलित केलेला आहे, इथे धुपाची तयारी केलेली आहे आणि माझं जे पण काही शुभंकरोती म्हणणं आहे, नित्यपठण आहे प्रदोष काळातलं, त्याच्यानंतर शिवलिंगावर जे पण काही जलाभिषेक आहे, गार्डनमध्ये तुळशीपूजन आहे, म्हणजे तुळशीजवळ दिवा लावायचा, शमीवृक्षाजवळ दिवा लावायचा, त्याचप्रमाणे नर्मदेश्वर शिवलिंगावर सुद्धा जलाभिषेक करायचा. हे सगळं करून झाल्यानंतर मग माझी देवपूजाही संपन्न होणार आहे. आणि इथे बघा किट्टूचं काय चाललं आहे. किट्टूला धीर नाही अजिबात. तर किट्टूला संध्याकाळी चपात्या खायच्या आहेत, कारण सकाळी आमच्याकडे बाई येते चपाती करण्यासाठी, संध्याकाळची येत नाही. संध्याकाळी आम्ही असे काहीतरी खिचडी करून खातो, काहीतरी शॉर्टकट आम्ही खातो आहे की नाही, दाल खिचडी किंवा भाताचा कोणताही प्रकार. आम्ही दोघंच असतो, त्यामुळे आम्ही दोघं मिळून थोडंसं बनवतो आणि संपवून टाकतो. पण आज किट्टूची इच्छा आहे की मला चपाती खायची आहे, संध्याकाळी भात नाही खायचा आहे, हो की नाही. त्यामुळे मग आता किट्टूला अजिबात पेशन्स नाही आहे, त्यामुळे तिने इथे पीठ मळायला सुरुवात केलेली आहे ना. कसा आहे एक्सपिरियन्स तुझा, फर्स्ट एक्सपिरियन्स?
चांगला आहे. किट्टूला असं छान छान काय काय करायला आवडतं किचनमधल्या गोष्टी, कारण ती फूडी आहे आणि जे व्यक्ती फूडी असतात ना त्यांना पदार्थ बनवायलासुद्धा आवडतात. त्यामुळे मी त्याला कुठल्याही गोष्टीचं बंधन करत नाही. तुला करायचं आहे, तुला जसं येतं तसं तू कर, त्याच्यानंतर मग जे पण काही फायनल टच आहे तो मी देईनच तुम्हाला. मी फायनल दाखवेन की आता किट्टूने कसं पीठ मळलेलं आहे ते. आणि त्याच्यानंतर हे बघा, माझे इथे कपडे पडलेले आहेत, वॉशिंग मशीनमधून मी आता काढलेले आहेत आणि मला ते वाळत घालायचे आहेत. त्याच्या आधी मी देवाचं म्हणून घेते आणि त्याच्यानंतर वाळत घालते. आणि किट्टूचं इथे तर चालू राहू देत पीठ मळणं, तोपर्यंत मी देवाचं करून घेते, हो की नाही? तुझं जसं तुला पीठ मळता येतं तेवढं मळून ठेव, त्याच्यानंतर तुला पण शुभंकरोती म्हणायची आहे, कळलं का? ओके, चला तर मी माझं आधी करून घेते. 7, 7:15पर्यंत माझं होईल, त्याच्यानंतर तू म्हणायची आहे. ओके, चल आता मी देवाचं म्हणून घेते इकडे.
मीठ टाक ना ह्याच्यात. मीठ कमी आहे.
तर आता इथे मी माझं देवाचं जे पण काही आहे ते म्हणून घेते आणि त्याच्यानंतर मला चपात्या करायच्या आहेत. मी खूप कमी वेळा चपात्या बनवते, पण मला येतात, तर तुम्हाला दाखवेन मी कशा चपात्या बनवते ते. छोट्या छोट्याच बनवते पण छान बनवते, कारण मला पातळ चपात्या आम्हाला दोघांनाही आवडतात, जाड नाही आवडत. त्याच्यामुळे मग त्या छोट्या लाटल्या की व्यवस्थित पातळ होतात आणि मस्त फुलतात. तर चला आधी मी माझं जे पण काही प्रदोष काळातली सेवा आहे ती करून घेते. तर आज गुरुवार आहे, तर मी रोज प्रदोष काळामध्ये ना 16 वेळा कुंकुमार्चन करते. तर हे आहे श्रीयंत्र, तर याच्यावर आता मी कुंकुमार्चन करणार आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चै, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चै. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय शिवाय, ओम नमः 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 शिवाय. तर आता इथे तुळशी पूजन झालेलं आहे. नर्मदेश्वर शिवलिंगावर सुद्धा इथे जलाभिषेक झालेला आहे आणि शमीवृक्षाजवळ सुद्धा मोहरीच्या तेलांचा दिवा लावलेला आहे. तर अशी छान माझी प्रदोष काळातली पूजा इथे झालेली आहे.
तर आता मी लागते पुढच्या कामांना, कारण लवकर लवकर आवरून जेवून मला जायचं आहे मंगळागौरीच्या प्रॅक्टिससाठी. आणि आत्ता जवळपास ना बरीच प्रॅक्टिस आमची झालेली आहे आणि आमचा छान असा डान्स म्हणजे मंगळागौरीचा जो पण काही डान्स आहे तो मस्त बसलेला आहे. आज जमलं तर मग मी व्हिडिओ शूट करेन जर व्यवस्थित सगळं असेल, आणि तुम्हाला थोडेसे क्लिप दाखवेन. पण त्याला ना मंगळागौरीचं गाणं नसणार आहे, कारण मग कॉपीराईट क्लेम येतो. मला जर आठवले वर्ड तर मी म्हणजे माझ्या तोंडानेच मी म्हणेन. आणि बघूया, चला आता मी पटापट आवरते आणि मग मला जायचं आहे मंगळागौरीच्या प्रॅक्टिसला, कारण आता हा शनिवार येऊन पुढच्या शनिवारी म्हणजे अमावस्या आहे ना, त्या दिवशी क्लब हाऊसमध्ये आमच्या सोसायटीमध्ये मंगळागौरीचा कार्यक्रम आहे. तर आता 1 वीकच उरलेला आहे प्रॅक्टिससाठी. तर चला आता मी पुढच्या कामांना लागते. तर आता इथे किट्टू शुभंकरोती म्हणते आहे आणि तिचं पीठ मळून झालेलं आहे. आणि मी आता इथे आज गुरुवार असल्यामुळे तारक मंत्राचं प्रभावशाली पाणी इथे बनवणार आहे आणि आम्ही दोघं मिळून ते पिणार आहे. थोडंसं पाणी पूर्ण घरामध्ये मी शिंपडणार आहे. तर ही सेवा मी दर गुरुवारी करते, तुम्ही पण करून बघा आणि त्याचा अनुभव मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. स्वामी कृपातीर्थ श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थाय नमः. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरण गमी अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय. स्वये भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञे विना काळ नानेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्या वेळ तू स्वामी भक्त. कितीही दिला बोल त्यांनीच हात, नको वंदू तू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामी तया पंचप्राण अमृतात. हे तीर्थ घे आठवी वे प्रचिती न सोडे कदा स्वामी ज्या घेई हाती. श्री स्वामी समर्थ चरणारविंदार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.
तर सगळी पूजा संपन्न झाल्यानंतर, स्तोत्रमंत्र म्हणून झाल्यानंतर धूप हा आलाच. तर हा धूप मी अगदी पूर्ण घरामध्ये फिरवते. तर छान एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते घरामध्ये. जी पण काही निगेटिव्ह ऊर्जा आहे ती निघून जाते. आणि जर कापूर लावला ना आणि त्या कापरावर 2 अख्ख्या लवंगा लावल्या ना, तर घरामध्ये ना एक छान असा सुगंध पसरतो. खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं. तुम्ही नक्की करून बघा. आणि प्रथम हा धूप आहे ना तो पूर्ण देवांवर आपण ओवाळायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जितका पण खोल्या असतील, जितक्या पण रूम्स असतील, त्या प्रत्येक रूममध्ये, गॅलरीमध्ये हा धूप आपण फिरवायचा आहे. आणि जिथे कुठेही निगेटिव्ह एनर्जी असेल ना तर ती पूर्णपणे नष्ट करायची आहे. तुम्ही हे करून बघा, मी नेहमी करते. कारण का प्रत्येक वेळी जेव्हा पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात येते ना तेव्हा निगेटिव्ह एनर्जीसुद्धा येते. तर ती नष्ट करण्यासाठी हा एकमेव उपाय आहे की घरात आपण नेहमी धूप लावला पाहिजे आणि तो जितक्या पण घरात रूम्स असतील, त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उंबरठ्याजवळ आपण हा धूप आहे तो पूर्ण घरावर भोवती आपण तो फिरवायचा आहे.
तर आता इथे किट्टूने पीठ मळलेलं आहे आणि आता मी त्याला थोडंसं फायनल टच देणार आहे. आणि इथे आता अजून किट्टू काय करते, तर किट्टूने हा कांदा कापलेला आहे. हा कांदा किट्टूनेच कापलेला आहे, छोटे छोटे तुकडे केलेले आहेत आणि आता ती त्या भांड्यामध्ये कट करणार आहे. हो की नाही किट्टू?
हो.
येस. आता किचनवरचा पसारा जरा तुम्ही थोडा इग्नोर करा. तर आता किट्टू कांदा कापणार आहे, त्याचं काय करणार आहोत आम्ही, शॉर्टकट अशी कांद्याची भाजी करणार आहोत, कच्च्या कांद्याची भाजी तुम्हाला दाखवते. जर कधी इमर्जन्सी असेल, भाजी आणलेली नसेल, जर केव्हा इमर्जन्सी असेल, भाजी आणली नसेल, तेव्हा अशी कांद्याची भाजी करायची. दाखवते तुम्हाला. आधी मी चपात्या करून घेते पटापट आणि तुम्हाला आम्ही कांद्याची भाजी करताना दाखवते. अगदी 5 मिनिटात होणारी ही भाजी आहे आणि पटकन होते आणि मस्त लागते. आणि किट्टूला हेच आज चपाती आणि ही कांद्याची भाजी, ज्याला आम्ही खारवणी म्हणतो खरं तर, तर हे तिला खूप आवडतं. तर आज ते तिचं खायची इच्छा झालेली म्हणून आज मी चपात्या करते संध्याकाळच्या. तर चला आता मी पटपट चपात्या करून घेते, कारण मंगळागौरीच्या प्रॅक्टिसला सुद्धा जायचं आहे. तर आता या कणकेला मी फायनल फिनिशिंग केलेलं आहे आणि आता पटापट मी चपात्या लाटायला घेते.
तर ही अशी खारवणी असते, असं खारवणी असतं. त्याच्यामध्ये कांदा बारीक कापलेला आणि त्याच्या आतमध्ये मीठ असतं. तुमच्याप्रमाणे तुम्ही लाल मसाला पावडर, लाल मिरची पावडर असं टाकू शकता आणि तेल. आणि झालं असं 5 मिनिटात. आणि मम्मा इथे आता चपाती करते. इथे एक चपाती बनवून झालेली आहे ना, ते इथे आता फुगते आहे चपाती. आणि इथे मम्माने तूप लावलं असं मस्त तुपाची चपाती.
तर अशा पद्धतीने ना मध्ये तेल लावायचं आणि थोडंसं पीठ घालायचं. हे माझ्या आईने सांगितलं आहे की असं केलं ना आपण की ना मस्त अशी चपाती फुगते असं म्हणतात.
तर मंडळी, आता या चपात्या करून झाल्यानंतर चपाती आणि जी शॉर्टकट भाजी केलेली त्याला आम्ही खारवणी म्हणतो, हे खाऊन आम्ही सगळी झोपण्याची तयारी करून खाली मंगळागौरीच्या प्रॅक्टिसला गेलो आणि मग उशिरा घरी परत आलो, म्हणजे 11 साडेअकरा वाजले. तर याच नोटवर आता मी माझ्या व्हिडिओचा एंड करते आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ राहा आणि हो, मंडळी, तुम्हाला अजून माझ्या व्हिडिओमध्ये काय काय बघायला आवडेल हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला कोणत्या विषयाबद्दल जाणून घ्यायला आवडेल, कशाबद्दलची माहिती ऐकायला आवडेल माझ्याकडून, आणखीन कशाबद्दलचं नॉलेज घ्यायला आवडेल, हे सगळं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी त्यावर व्हिडिओ नक्की घेऊन येईन. तर चला आता पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.